आणि हे वता वता त्याच्यात ॲड केले गेले पाहिजे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जी भेंडी बघत आहात ही भेंडी आहेत राधिका आणि राधिका भेंडी म्हणजे एक नंबर भेंडी आहेत. आणि त्याचप्रमाणे राधिका भेंडीची आम्ही लागवड सुमारे एक एकरातमध्ये त्या ठिकाणी केली आहेत. तर मित्रांनो, राधिका भेंडीची वैशिष्ट्य असे आहेत की ही तोडण्यासाठी अत्यंत सोपी जाते. त्याचप्रमाणे हिची जे कालावधी आहेत हा कालावधी चार ते पाच महिन्याचा तोडणीसाठी आहेत, म्हणजे चार ते पाच महिने आपण हिची तोडू तोडणी त्या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, राधिका भेंडी ही खरंच एक नंबर व्हरायटी आहेत. ज्या शेतकऱ्यांनी जर भेंडीची लागवड करत असेल तर तुम्ही रांधी राधिका या भेंडीची त्या ठिकाणी लागवड करावी, कारण की एक नंबर व्हरायटी आहेत आणि भेंडी ही दररोज त्या ठिकाणी तोडणीसाठी येते. आणि तोडणीसाठी येत असताना आता दरसुद्धा त्या ठिकाणी चांगला चालू आहेत. हे बघा, तोडणी चालू आहेत आणि दर हिचा जर चालत असलं तर आता चाळीस ते पंचेचाळीस रुपये दर आता या मार्केटला चालू आहेत. तर मित्रांनो धन्यवाद.